नमस्कार आणि सगळ्यांना शुभ सकाळ. बघा, सकाळी सकाळी मी आता गॅलरीत आले होते आणि तुम्हाला दाखवते आहे, हे ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे. तर याला यावर्षी मस्त एक कडी बसलेली आहे. तर त्याचं फूल बघा, फूल उमललं होतं. तर रात्री उमलतं हे फूल आणि दिवसा बघा असं होऊन जातं. तर दोन दिवस झाले उमलले होते. तर मी ड्रॅगन फ्रूटचं जसं कडी बसते ना तर तसं पूर्ण फळापर्यंत एक व्लॉग बनवणार आहे. तर तेव्हा तुमच्यासोबत सगळं शेअर करेल. पण आज तुम्हाला असं सहज मी दाखवते आहे, कारण आज मी सहज गॅलरीत आले तरीसुद्धा ते फूल आज पडलं नव्हतं. तर मला आश्चर्यच वाटत होतं की आज कसं बरं हे फूल नाही पडलं अजून. तर गॅलरीत आल्यानंतर असे छान असे फुलं बघितल्यानंतर ना एकदम प्रसन्न वाटतं. तर मला ना फुलं झाडं लावायची खूप आवड आहे. तर सकाळी बघा मिस्टर आणि मुलं दोघं ते दोघं तिघं गेले ऑफिस, म्हणजे ते ते गेले ऑफिसला, मुलं गेले स्कूलला. त्यानंतर माझी घरातली सगळी जी कामं होती ना तर प त्याच्यातली निम्मे कामं झाली होती आणि निम्मे कामं बाकी होती. आणि आज या झाडांकडे मला लक्ष द्यायचं होतं, जी मी माझ्या दरवाजाच्या बाहेर ठेवलेली आहे. तर त्यांना मी आता छान असं स्प्रे मारून पुसून घेते. याआधी मी थोडं थोडं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर हे इंडोर प्लांट आहे, तर यांना काही जास्त पाणी वगैरे घालावं लागत नाही. आठवड्यातून एकदा पाणी दिलं भरपूर होतं. आणि यांना पुसावंसुद्धा लागतं, कारण याच्यावरती खूप धूळ बसते. तर मग ते श्वास कसं घेतील, म्हणजे त्यांना ऊन तरी नाही भेटत, पण मग असं जर आपण जर पुसून घेतलं ना तर त्यांना चमक येते एक छान आणि ग्रोथही चांगली होते. तर बघा अशा पद्धतीने ना मी स्प्रे मारून घेते आणि जे काही धूळ आणि जे पिकलेले पानं असतात ना ते काढून घेते. म्हणजे छान म्हणजे झाड आहे ना एकदम छान असं टवटवीत होतं, अगदी सुंदर दिसायला लागतं आणि त्यालाही एकदम छान असं पावसाचं फील घेता येतो, कारण आता सध्या सगळीकडे मस्त पाऊस असा पडतो आहे. तर हे झाडं तर मला काही आता पावसात ठेवायला जागाच नाही आहे, एकदम गच्चीवरती घेऊन जावं लागेल आणि गच्चीवरचं जायचं म्हणजे ओलं पाय वगैरे तर पडायची भीती वाटते, म्हणून मी हे झाडं काही बाहेर ठेवतच नाही, असंच इथं ठेवून देते आणि स्प्रेने याच्यावरती स्प्रे करत असते, म्हणजे यांना पण मस्त छान वाटतं. आणि हे जा झाड मी जेव्हापासून लावलेत ना माझ्या दारापाशी तेव्हापासून आहे ना एक वेगळीच एनर्जी, म्हणजे घरामध्ये जाताना आहे ना एक वेगळीच एनर्जी येते. बाहेरून कुठून आलं ना की ते झाड बघून एकदम छान वाटतं. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा, एकदम भारी वाटतं. तर मला अजून इंडोर प्लांट आणायचे आहे, तर हळूहळू एक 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 पान प्लांट माझ्याकडे येईल. तर हे बऱ्यापैकी झाडं आहेत ना, मी काही विकत वगैरे आणले नव्हते, तर असंच कुठून तरी एखादं रोपटं आणलं होतं. त्यानंतर मी त्याची एवढी सारी रोपटं बनवली. त्याच्यानंतर आता मी ज्या झाडाचं जे पाणी मारते आहे ना ज्या झाडावरती, तर त्याचं मला काही नाव माहिती नाही, पण मला ते झाड खूप आवडलं होतं. तर माझ्या बाळाच्या स्कूलच्या जवळच होतं तिथं लावलेलं. तर मी एक काळी आणली होती मागच्या वर्षी, तर ती अशी झाली आहे यावर्षी, एकदम छान अशी फुलली आहे.
तर बघा एक काडीने बघा किती सुंदर झाड झालं. आणि हे स्नेक प्लांट तर मी दोन वर्षापासून माझ्याकडे आणलेलं होतं. तर त्याची छोटी छोटी रोपटी निघाली का मी दुसऱ्या कुंडीमध्ये लावायची, परत दुसरं निघालं का दुसऱ्या कुंडीत लावायची. तर असे मी चार पाच कुंड्यांमध्ये तयार केले होते आणि मला ते असं बाहेर ठेवायला छान कामं आले आणि दिसायला एकदम सुंदर दिसतात. तर बघा ते सगळं कामं वगैरे आटपले, आंघोळी वगैरे केले. त्यानंतर मग जेवढी काही माझं देवपूजा राहिली आहे ना तर ती करते. तुम्हाला तर माहितीच आहे मी देवपूजा करताना फक्त मी आवरते, कारण सकाळी देव न्हाणून हे जात असतात, पूजासुद्धा करून जातात. तर मला माझी जी पाठ आहे किंवा मला जी पूजा करायची ते मी नंतर करत असते. आणि आज खास म्हणजे आज आहे मंगळवार, तर मला कळस सुद्धा भरायचा आहे. तर मी पंधरा दिवसातून एकदा कळस भरते, म्हणजे त्यामध्ये पाणी भरते, घासून पुसून घेते मस्त छान आणि भरत असते. तर कळसाबद्दल कुणाला माहिती आहे का? नसलं माहिती तर हा व्लॉग पूर्ण बघा. तुम्हाला कळस आपल्या देवघरामध्ये ठेवणं किती पावित्र्याचं काम आहे आणि किती त्याच्या फायदे होतात आपल्याला ते नक्कीच कळेल आणि ते कळस कसं ठेवायचा ते सुद्धा कळेल. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर चला बघा सांगते तुम्हाला आज कळसाबद्दल माहिती. आणि तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल माझ्याकडून आणि तुम्हाला माझे व्लॉग कुठून बघताय तुम्ही ते कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्लॉग आवडता आहे का ते सुद्धा सांगा किंवा मी माझ्या व्लॉगमध्ये काय बदल केला पाहिजे ते सुद्धा सांगा. मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही ना मला खूप छान छान सपोर्ट मला करताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मला अजून लवकरच माझं यश प्राप्त होणार आहे तुमच्यामुळे आणि तुमच्यामुळेच होणार आहे. तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि अजून तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे, ज्या काही लेडीज शिवणकाम करतात ना त्यांच्यासाठी, आणि ज्या कोणी नसतील करत ना त्याही माझं व्लॉग बघून आहे ना छान छान त्यांना शिकायला भेटेल. एकदम झिरोपासून मी सांगणार आहे. तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बघा माझी देवपूजा तर आता चालू आहे. तर आधी मी अगरबत्ती लावून घेतली, दिवासुद्धा लावला. दिवा नसता चालू ना का मग मला पूजा करायला अजिबात मन नाही होत. मी परत अगरबत्ती लावते, थोडंसं तेल टाकून परत दिवा लावते, कारण दिवा अगरबत्ती लावण्याशिवाय आपण किती जरी वाचलं तरी मला असं वाटतं की अपूर्णच आहे काहीतरी. पण म्हटलं जाऊ दे, तेल जातं तर जातं आहे थोडंफार. तर मी थोडंसं तेल जास्त म्हणजे थोडंसं तेल घालते आणि परत दिवा लावून घेते. आणि रोजच्याप्रमाणे जे काही काड्या वगैरे धूप वगैरे उरली आहे ते या भांड्यात टाकली आणि परत मी वाती होत्या त्या टाकल्या आणि ते आता पेटवून देते. म्हणजे थोडा वेळ आहे ना घरामध्ये असं positive thinking येण्यासाठी ना याच्यामध्ये मी कापूरसुद्धा टाकते. तर मस्त पेटवून घेते. हे एक दोन मिनटासाठी पेटतं, त्यानंतर शांत होतं. तर बघा आता आहे ना मी कळस पूजा करण्यासाठी आधी कळस कळसातलं जे पाणी आहे ते आपण इकडे तिकडं फेकायचं नाही, ते कळसातलं पाणी आपण झाडांनाच घालायचं. जर त्याच्यातली म्हणजे काही वस्तू खराब झाली असेल ते सुद्धा आपण एखाद्या कुंडीत किंवा एखाद्या ठिकाणी झाडाच्या खाली आपण ती गाळून द्यायची. म्हणजे कसं आहे त्याचं हे होतं, म्हणजे निर्जर तयार होतं, म्हण म्हणजे त्याचा आपल्याला वरती दोष वगैरे नाही येत आणि ते कुजून जातं जमिनीमध्ये, त्यामुळे तुम्हाला सांगत आहे. तर चला तुम्हाला कळसाबद्दल आज मी माहिती सांगणार आहे, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. कळसाबद्दल माहिती सांगायची झाली तर नवरात्रामध्ये कळस हा भरला जातो, सगळ्यांनाच माहिती आहे. ही आपली धार्मिक प्रथा आहे हिंदू धर्मामध्ये आणि याची खूप मान्यता आहे. तर शरदीय नवरात्र आणि चैर चैत्र नवरात्र याच्या याच काळात पाळली जाते. ही प्रथा देवी दुर्गेच्या पूजेशी संबंधित आहे आणि सौभाग्य, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेसाठीचे प्रतीक मानले जाते. आणि कळस भरण्याचं सविस्तर माहिती तर मी तुम्हाला आता सांगतेच आहे. तर बघा, कळस हा हिंदू संस्कृतीचे पावित्र्य, सौभाग्य, देवीच्या शक्तीचे प्रतीक आहे. नवरात्रात कर कळस भरण्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि देवीच्या कृपेने आव्हानसुद्धा केले जाते. तर हा कळस आपल्याला मंगळवारी भरायचा असतो, मंगल कलश म्हणतात याला. आणि नवरात्रमध्ये जेव्हा नवरात्र चालू होते त्या दिवशी हा भरला जातो आणि त्याच्याखाली काळी माती आणि थोडे दाणे टाकून असं पाणी वगैरे शिंपडून मस्त त्याला फुटवे येतात आणि सुंदर असं ब भरलं जातं. आणि त्यामुळे ना घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते. आणि जेव्हापासून मी माझ्या घरामध्ये कळस भरायला लागले ना, खरंच माझ्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी मला वाटत नाही. आणि <clears throat> बऱ्याच प म्हणजे बघितलं ना देवघराकडे एकदम छान असं वाटतं. आणि माझं देवघर आहे ना हॉलमध्येच आहे, तर खूप सगळ्यांना पण जे कोणी येतात ना माझ्या घरी तर त्यांना माझं देवघर आवडतं. तर बघा <clears throat> आता आहे ना कळस भरण्याची पद्धत बघा कशी असते. तर तांब्या घेतलेला आहे मी, तर तांब्या छान असं स्वच्छ घासून पुसून घ्यायचा, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये आपण एक नाणं टाकायचं आणि त्यामध्ये सुपारी, हळद, कुंकू, त्यानंतर तांदूळ, पुष्प आणि थोडंसं अत्तर घालायचं. तर तुम्ही गुलाबाचं घालू शकता किंवा मोगऱ्याचं घालू शकता. त्यानंतर आपल्याला पाच पानं घ्यायची आंब्याची आणि ती ठेवायची. ती पानं पानंसुद्धा सुन म्हणजे अशी धुवून छान पुसून घेऊन घे पुसून घ्यायचे आणि मगच आपल्याला ते ठेवायचे आहेत. आणि त्या एक छोटी वाटी घ्या किंवा तुमच्याकडे जास्त जागा असली तर तुम्ही डायरेक्ट थोडंसं गहू घ्या किंवा तांदूळ घ्या, त्याखाली आपल्याला ते त्यावरती आपल्याला कलश ठेवायचा असतो. तर त्या गहू किंवा जे तांदूळ असतात ना त्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते शुभ करून घ्यायचं असतं. त्यानंतर बघा आपल्याला कलशावरती स्वस्तिक काढायचं असतं, म्हणजे शुभचिन्ह आहे स्वस्तिक. आणि त्यानंतर स्वस्तिक काढल्यानंतर त्याला दोन्ही आजूबाजूने दोन रेषा मारायच्या, कारण स्वस्तिका स्वस्तिकमध्ये खूप पावर असते ते, त्यामुळे आपल्याला आहे ना दोन त्या आजूबाजूने तिला रेषाच माराव्या लागतात. आणि पाच बोटं फिरवायचे असतात कुंकूचे, पाच बोटं हळदीचे फिरवायचे असतात. तर असा मंगल कलश हा तयार होतो. तर असाच कलश मी नवरात्रामध्ये बसवला होता, तर हा दुर्गेचा बसवला नव्हता. तर मी तेव्हा माझ्या म्हणजे आमची जी कुलदेवता आहे तिच्या बसवला होता. तर तेव्हापासून मी हा माझ्या घरामध्ये ठेवलेला आहे आणि दर पंधरा दिवसापरत मी ही प्रोसेस करत आहे जी मी तुम्हाला आता दाखवते आहे त्याचप्रमाणे. आणि माहिती आहे का, हे जे नारळ आहे ना तर ते आपल्याला पूजा रोज आपण पूजा करतो ना तर त्याला ओलं करून घ्यायचं, म्हणजे छान असं मस्त ओला केल्यानंतर आहे ना देव म्हणजे ते नारळ आहे ना खूप छान दिसतं, म्हणजे आपण देवीच्याच रूपाने तिथं घर भरून ठेवत असतो. तर आम्ही जेव्हा केव्हा जातो ना आमच्या गावाकडे तर आमच्या कुळदेवीचं तर दर्शन घेण्यासाठी जातो. आणि बघा मी आता दोन दिवसापूर्वीच एक व्हिडिओ बघितला होता एका ताईंचा, तर त्यांनी ना असं जो कलशावरचा जो नारळ असतो ना त्यावरती ना देवीचं असं कपाळाचं हळदीचं क कपाळ काढलं होतं आणि कुंकू लावलं होतं. तर मला ते फार आवडलं आणि मला ना कधीचंच करायचं होतं, पण माझी हिंमतच नव्हती होत. पण म्हटलं चला मी आज करूनच बघते. पण त्या ताईंना आहे ना त्यां त्या म्हणजे त्या व्हिडिओ जो केला होता ना त्यांना तर देवीने साक्षात्कार दिला होता तेव्हा, तर त्यांनीसुद्धा खूप मनाने केला होता. तर मी सुद्धा माझं म्हणजे खूप आवडीने आणि प्रसन्नतेने करत आहे. मला याची खूप आवड होती, तर म्हटलं चला मी आज करूनच बघते. आणि अशा पद्धतीने ना मी हळद हळद आहे ना ओली केली आणि जसं त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना त्याचप्रमाणे सगळं करून घेतलं. आणि पुढे तुम्हाला खरंच सांगते, मला भास होत होता का तुम्हाला तुम्हालाही तसंच वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा. तर ते पुढे काय गोष्ट माझ्यासोबत घडणार आहे, पॉझिटिव्ह का निगेटिव्ह, तर तुम्हाला ते कळेलच मी थोड्या वेळाने. तर बघा अशा पद्धतीने ना मी हो ओली हळद केली होती आणि ती लावून घेतली होती. तर हा जो आहे ना तर हा माझा कुलदेवतेचा मी हा कळस ठेवलेला आहे. माझी म्हणजे मनुमाता आहे आमची कुलदैवत, तर तिचा हा कळस आहे जो की मी नवरात्रामध्ये स्थापन केला होता. तर तुम्हीसुद्धा जर तुमच्या घरात कळस नसेल ना तर तुम्हीसुद्धा असा रेग्युलरसाठी हा कळस तुम्ही मांडू शकता नवरात्रामध्ये, तेव्हाच हा कळस स्थापित करायचा असतो. आणि हा कडपा कळसामधलं पाणी म्हणजे जे चेंज वगैरे करतात ना ते मंगळवारी करायचं असतं किंवा शुक्रवारी, कारण ते दोघी दिवस देवीचे असतात म्हणून.
तर बघा अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला, आवडलं का? तर मी केलं ते बरोबर केलं का, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा मला तर खूप आनंद झाला होता, बघूनच इतकं छान वाटत होतं. तर चला मी हा कळस आहे ना आता परत ठेवून देते याच्यावरती. तर बघा अशा पद्धतीने माझ्या देवघरामध्ये मी ठेवलेला आहे. तर कसं ठेवायचा कळस, जिथे आपली कुळदेवतेचा फोटो असतो ना त्याच्या उजव्या हाताला आपल्याला हे ठेवायचं असतं. तर असा मी ठेवलेला आहे. जसं फोटो ठेवला आहे ना तर फोटोच्या उजव्या साईडला मी कळस ठेवलेला आहे. जर तुम्ही असं ठेवणार असाल तर देवीच्या उजव्या हाताला तुम्ही कळस ठेवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी कळस ठेवून झालेला आहे. तुम्ही असं ठेवू शकता आणि तुम्ही पॉझिटिव्ह राहू शकता. खूप याची मदत होते माहिती आहे का, आणि खूप आपल्याला मदत सु म्हणजे मदत होते, म्हणजे आपण खूप पॉझिटिव्ह राहतो आणि निगेटिव्ह आपल्याला वाटत नाही आणि खूप छान छान गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि जेवढं आपलं देवघर प्रसन्न ना तेवढं आपलं घर प्रसन्न, आपलं मनही प्रसन्न होतं. तर नक्कीच तुम्ही करून बघा. तर बघा संध्याकाळी म्हणजे काय झालं होतं, संध्याकाळी नाही एक दोन तासाने, तर मी जेव्हा माझ्या किचनमध्ये उभी राहिले ना, सहज मी पाहिलं की कसं दिसतोय माझा कळस. तर मला लांबूनच आहे ना तर इथं स्माइलीसारखं दिसत होतं. तुम्हाला दिसतंय का नाही, का मलाच भास होते माहिती नाही, का माझं भ्रम आहे का काय माहिती. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं. बघा डो दोन्ही डोळ्यांच्या खाली ना असं मला हसरा चेहरा, होट होट असतात ना त्याप्रमाणे असं हसरा स्माइलीचं कसं असतं ना त्यांचे होट, तर इमोजीची स्माईल असते बघा, त्याचप्रमाणे ना मला इथं दिसत आहे. तुम्हालाही तसंच वाटतंय का, मला का भास होतंय, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा असा होता माझा आजचा व्लॉग, छोटासा होता, तुमच्यासोबत कळसाची माहिती शेअर करली केली मी आज. तर आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.